21व्या शतकात भारत हा ज्ञानाचे दालन आणि विश्वगुरू म्हणून उदयास येऊन संपूर्ण जगाला सुख, समाधान आणि शांतीचा मार्ग दाखवेल, हे स्वामी विवेकानंदांचे भाकीत सत्यात उतरवण्यासाठी पुण्यातील MIT world peace युनिव्हर्सिटीच्या वतीने 3 ते 5 ऑक्टोबर 2024 या दरम्यान विश्व rajbaug, लोणी काळभोर येथे जगातील सर्वात मोठ्या शांती घुमटात 10व्या जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान संसदेचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाचा उद्घाटन समारोह गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30 यावेळी होणार आहे. याप्रसंगी पद्मविभूषण डॉक्टर करण सिंह, वरिष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर आणि जगप्रसिद्ध संगणक तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर हे उपस्थित राहणार आहेत. तसेच समारोप 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:30 वाजता होणार आहे. यावेळी केरळचे राज्यपाल डॉक्टर आरिफ मोहम्मद खान हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर vishwanath karad यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी WPUचे कुलगुरू डॉक्टर RM Chitnis आणि संमेलनाचे मुख्य समन्वयक डॉक्टर मिलिंद पांडे उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SN Pathan, दूरदर्शनचे माजी संचालक डॉक्टर मुकेश शर्मा आणि डॉक्टर संजय उपाध्ये हे उपस्थित होते.
मित्र, या गांधी जयंतीच्या निमित्ताने 2 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर पर्यंत किंबहुना ही जी परिषद होते आहे, त्याला 10th World Parliament of Science, Religion and Philosophy असं म्हटलं गेलं. ही परिषद यदाकदाचित संपूर्ण जगातले इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स, चायना अशा अनेक देशातून जे तज्ज्ञ येणार आहेत, त्याच्यामुळे एका वेगळ्या ऐतिहासिक स्वरूपाची ही परिषद व्हावी आणि याच्यातून काहीतरी संदेश संपूर्ण जगाला जावा, या भूमिकेतून हा प्रयत्न आहे. जगातला सध्याचा chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism ही जी विदारक अशी अवस्था आहे, या अवस्थेला एक वेगळी दिशा देण्याचं कार्य करण्याचा हा विनम्र प्रयत्न आहे. आणि तथागत गौतम बुद्ध आणि पूज्य महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे जे संदेश आहेत मानवी कल्याणाचे, विश्वशांतीचे, त्याचं वेगळं दर्शन जगासमोर मांडण्याचा हा विनम्र प्रयत्न आहे.
या परिषदेमध्ये 11 विषयांवरील ज्ञानाधिष्ठित सत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. या जागतिक परिषदेच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी झोराष्ट्रियन धर्माचे संस्थापक प्रेषित झरतुष्ट्र आणि 7व्या शतकात भारतात येऊन भारताची ओळख जगासमोर मांडणारा चिनी प्रवासी ह्यूएन त्सांग यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांची स्थापना जगातील सर्वात विशाल अशा तत्त्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर श्री तुकाराम महाराज विश्वशांती सभागृहात करण्यात येणार आहे.
या प्रसंगी भारतातील पारशी समाजातील मान्यवर व्यक्ती तसेच दिल्ली येथील चिनी दूतावासातील अधिकारी उपस्थित राहणार आहेत, असेही यावेळी सांगण्यात आले.
अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा ज्याला म्हटलं जातं, असा जो संत ज्ञानेश्वर तुकाराम आणि ज्ञानेश्वरांच्या नावचा जो world peace dome जगातला भारतात उभं राहिला, हा एक संपूर्ण जगाला मानवी कल्याणासाठी काही दिशा देईल आणि नुसतं दिशा देईल नाही तर मार्ग दाखवेल सुखाचा, समाधानाचा, शांतीचा आणि एका विश्वशांतीच्या शोधामध्ये अशी 96ला सुरुवात जी झाली आमच्या ह्या परिषदेची, त्या दिशेने आता विश्वशांतीचा मार्ग कोणता, त्याचा डिव्हाइन प्रकाश कोणता आहे, दिशा कोणती आहे आणि संपूर्ण विश्वाला जर त्या संकटातून, सध्याच्या केवस कन्फ्युजनमधून, याच्यात असं म्हटलं गेलंय की संपूर्ण मानव जातीला ह्या सध्याच्या भयानक अवस्थेमध्ये जर आपण असंच चुका करत राहिलो तर 21व्या शतकाचा शेवट जगाला पाहायला मिळेल का, अशी शंका व्यक्त केली गेली. ही भीती नव्हे, एक सत्य दर्शन आहे आणि त्याचा शोध आणि मानवी कल्याणासाठी, विश्व कल्याणासाठी मार्ग दाखवण्याचं दायित्व आपल्या भारत मातेकडे आहे असं आम्हाला वाटतं. आणि भारत माता हे निश्चितपणे कार्य विवेकानंदांनी जे दाखवलं, विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातून विश्वशांती, विश्वकल्याण, तो मार्ग समोर ठेवण्याचा हा विनम्र प्रयत्न आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.